तुमची घ्या ना. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक पीडित अ, शरद दौलतराव थोरात हे आपल्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे की कन्नड तालुक्यातील गट नंबर एकशे नव्वद ही जमीन महार हाडोळा जमीन आहे. या जमिनीचा उदरनिर्वाह थोरात कुटुंबाचा चालायचा. वडिलोपार्जी ही जमीन थोरात कुटुंबाच्या नावावर आहेत. या ठिकाणी शासनानं व ही जमीन शरद थोरात यांच्या वडिलांच्या आजोबांच्या नावावर केलेली होती, परंतु आज रोजी या जमिनीमधून धनदांडगे लोकांनी रस्ता काढलेला आहे आणि तो रस्ता या ठिकाणी तत्काळ बंद झाला पाहिजे. मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे की महार हाडोळा जमीन ही दलित वर्गासाठी दिली जाते. त्या जमिनीमधून त्यानं आपल्या स्वतःच्या कुटुंबाचं उदरनिर्वाह व मुलाचं शिक्षण चांगल्या शाळेमध्ये व्हावं म्हणून या जमिनीची वाटप शासनाने या ठिकाणी केली होती. परंतु या ठिकाणी जे शासन प्रशासनाचे अधिकारी असतात, मग त्या ठिकाणी तहसीलदार असेल, तत्कालीन मंडळ मंडळ अधिकारी असेल, तलाठी असेल, या सर्वांनीच शेतकरी यांना हाताशी धरून जी जमीन शरद थोरात यांची आहे, या जमिनीतून या प्रस्थापित लोकांनी या ठिकाणी आज रोजी रस्ता काढलेला आहे. हा रस्ता काय पाच फुटाचा रस्ता नसून हा रस्ता अठरा ते वीस फुटाचा रस्ता या ठिकाणी काढलेला आहे. आज रोजी शरद थोरात यांच्यावर उपासमारीची वेळ या ठिकाणी आलेली आहे. म्हणून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी शरद थोरात कंटिन्यू रस्त्यावर उतरतात. बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे ते तालुका महासचिव आहेत कन्नडचे, परंतु आज रोजी स्वतःला न्याय मागण्यासाठी कलेक्टर ऑफिस समोर त्यांनी आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलेलं आहे. मला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांना एवढीच विनंती करायची आहे की सर्वसामान्य कुटुंबातील, दलित वर्गातील कुटुंबातील एक शरद थोरातला या ठिकाणी न्याय देऊन ज्या प्रस्थापित लोकांनी जो रस्ता काढलेला आहे आज रोजी तो रस्ता तत्काळ या ठिकाणी बंद करण्यात यावा आणि जे तत्कालीन तहसीलदार असतील, मंडळ अधिकारी असतील, तलाठी असतील यांच्यावर अट्रॉसिटी ऍक्ट कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. या मागणीसाठी आज रोजी आम्ही तहसील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण या ठिकाणी करत आहोत.
जर तुमची मागणी पूर्ण होत नाही पुढचं पाऊल काय?
जर आमची मागणी या ठिकाणी पूर्ण झाली नाही तर आम्ही पुढलं पाऊल या ठिकाणी असं उचलू, मग ते महसूल मंत्री असतील, विभागीय आयुक्त असतील, मग आझाद मैदान असतील, आझाद मैदानावर सुद्धा जाण्याची तयारी आमची या ठिकाणी आहे. मी विजय शिनगारे, जिल्हा प्रमुख B R S P Chhatrapati Sambhajinagar.